तर आज आपण जागतिक महिला दिन सुंदर चारोळ्या पाहणार आहोत. तर इतिहास सांगतो, आमचा स्त्रीनेच शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. जिजाऊने राजा शिवछत्रपती घडवला, महाराणी ताराबाईने महाराष्ट्रभूमीत औरंगजेब रडवला. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे, तुझ्या विशाल पंखाखाली अवघे विश्व वसावे. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आईच्या वात्सल्याला सलाम, बहिणीच्या प्रेमाला सलाम, मैत्रिणीच्या विश्वासाला सलाम, पत्नीच्या खंबीर पाठिंब्याला सलाम, माझ्या आयुष्यातील प्रत्येक स्त्री शक्तीला सलाम. तर तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुराईला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान. जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू झाशीची राणी, मावळ्यांची तू भवानी, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. तुला मानाचा मुजरा, तुला मानाचा मुजरा. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा.